सर्वात मोठी बातमी, भाजपाने शिवसेनेबरोबरची मैत्री जपावी, अन्यथा शिवसैनिकांमध्ये चीड निर्माण होईल, असे विधान शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांनी केले आहे. महायुतीत सध्या सुरू असलेल्या जागावाटपावरून त्यांनी भाजपला इशारा दिला आहे. तसेच शिवसेनेच्या ज्या जागा होत्या त्या जागा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जाहीर करायला हव्या होत्या, असेही ते म्हणाले. महायुतीच्या जागावाटपावर अर्जुन खोतकर यांनी भाष्य केले आहे. भाजपला उद्देशून ते म्हणाले, शिवसेनेचे सर्व खासदार विश्वास ठेवून आपल्याबरोबर आले आहेत, त्यामुळे तेवढी तरी मैत्री जपली पाहिजे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, यवतमाळ, नाशिक या जागा शिवसेनेच्या आहेत. तरीही तुम्ही या जागा मागत असाल तर साहजिकच शिवसैनिकांच्या मनामध्ये चीड निर्माण होईल, असे अर्जुन खोतकर भाजपला म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले, आपल्या हक्काच्या जागा अशा पद्धतीने दबावतंत्राने मागितल्या तर हे फार वाईट असून याचा संदेश चांगला जात नाही. भारतीय जनता पक्षाने वीस जागा जाहीर केल्या तर शिंदेंनीही बारा किंवा तेरा खासदारांच्या जागा जाहीर केल्या पाहिजे होत्या. मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde हे शब्द पाळणारे आहेत, असे खोतकर म्हणाले.